मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील उपजिल्हा रुग्णालयात सेलूसह तालुक्यातील मोतीबिंदूचा आजार असलेल्या रुग्णावर मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यास प्रारंभ झाला असून तीस जुलै रोजी सहा रुग्णांच्या मोतीबिंदूची शस्त्रक्रिया करण्यात आली. आतापर्यंत या रुग्णालयात चौदा रुग्णावर मोतीबिंदूची शस्त्रक्रिया करण्यात आली तर तीन रुग्णावर पेट्रिजियन शस्त्रक्रिया करण्यात आल्याची माहिती उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जनार्दन गोळेगावकर यांनी दिली आहे. राज्य शासनाच्या राष्ट्रीय अंधत्व व दृष्टीदोष नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या मोतीबिंदू मुक्त महाराष्ट्र या विशेष मोहिमेत उपजिल्हा रुग्णालय सेलू येथे या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई साकोरे -बोर्डीकर यांनी केलेल्या विशेष प्रयत्नामुळे उपजिल्हा रुग्णालयात अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. सेलूसह तालुक्यातील रुग्णांना यापुढे मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी अन्य ठिकाणी जाण्याची गरज भासणार नाही. मागील पाच वर्षापासून मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याच्या या सुविधेसाठी करण्यात आलेल्या प्रयत्नाला पालकमंत्री मेघनाताई साकोरे -बोर्डीकर यांनी लक्ष घातल्यामुळे प्रत्यक्षात मोतीबिंदू शस्त्रक्रियेके शस्त्रक्रियेचे कामकाज सुरू झाले. यासाठी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमवार, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्याण कदम यांच्या मार्गदर्शनाखाली नेत्रवैद्यकीय अधिकारी डॉक्टर पंकज दरक, नेत्रचिकित्सा अधिकारी डॉक्टर स्वाती कुर्ले, विकास चव्हाण यांनी मोतीबिंदू शस्त्रक्रिया पार पाडण्याकामी मोलाचे सहकार्य केले, तर त्यांना वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जनार्दन गोळेगावकर सह स्थानिक कर्मचारी यांचा सहयोग लाभला. यापुढे उपजिल्हा रुग्णालयात गरजू नेत्ररुग्णाची दररोज नेत्रतज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत तपासणी करण्यात येणार असून शस्त्रक्रिया या आठवड्यातील मंगळवार आणि शुक्रवारी रोजी करण्यात येणार आहेत. याचा लाभ नेत्ररुग्णांनी घ्यावा असे आवाहन उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जनार्दन गोळेगावकर यांनी केले आहे. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garva bar and restaurant, Selu road, Walur, proprietor M P Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.